न्यूज न्यूज पहा कोण हरणार कोण जिंकणार उद्या अकरा ला कळणार या बातमीपत्राचे प्रायोजक गणेश रामचंद्र आपटे मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन रामकुटी सात रस्ता सोलापूर गणेश रामचंद्र आप प्रचंड अटीतटीची अशी लढाई दिवसागणित बदललेली समीकरणं यामुळे महायुती आपली सत्ता कायम ठेवणार कि महाविकास आघाडी बाजी मारणार याची उत्सुकता राज्याला लागली आहे सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात एकशे चौऱ्याऐंशी उमेदवारांनी एकमेकांच्या विरोधात जोरदार झुंज दिली कुठे कमळ फुलणार तर कुठे तुतारी वाजणार कुठे मशाल पेटणार तर कुठे धनुष्य बाण याची प्रचंड उत्सुकता लागली आहे उद्या सकाळी आठ वाजता सीलबंद असलेल्या स्ट्रॉंग रूम उघडल्या जाणार आठ वाजता पोस्टल मतमोजणी सुरू होईल त्यानंतर साडेआठ वाजता ईव्हीएम यामुळे उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत बहुतांचे निकाल जाहीर होतील कोण हरणार कोण जिंकणार यात दोन दिवसांपासून सुरू असलेली चर्चा उद्या थांबेल त्यामुळे आणखी बारा तासांनी मतमोजणी सुरू होऊन धक्कादायक निकाल लागतील असेच अंदाज आहेत सोलापूर जिल्ह्यातील करमाळा मतदारसंघातून लढणारे आमदार संजय मामा शिंदे माढ्यातील आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे आणि दक्षिण सोलापूर मतदारसंघातील धर्मराज काळादी या तुल्यबळ अपक्ष उमेदवारांकडे महायुती आणि महाविकास आघाडीचं असणार लक्ष मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी भरारी पथक आणि देखरेख पथक यांच्या माध्यमातून मतमोजणी प्रक्रिया पार पडेपर्यंत राहणार लक्ष पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात सोलापूर जिल्ह्यातील शहरमध्येचे भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे आणि माढा मतदारसंघाचे शरद पवार गटाचे उमेदवार अभिजित पाटील ठरतील का जायंट किलर याची सर्वांनाच उत्सुकता सोलापूर जिल्ह्यातील ला सव्वीस लाख मतदारांनी बजावला हक्क यामध्ये बारा लाख एकोणचाळीस हजार महिला तर तेरा लाख सहासष्ट हजार पुरुष लाडकी बहिणी योजना महायुती सरकारसाठी अंडर करंट ठरेल असं अनेकांचं भाकीत સાત ડિસેમ્બર પાસુ સોલાપુરથી બાળ સુરુ હોય ખંડોબા યાત્રા દર રવિવારી રાહાર મોટી ગર્દી आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए पिछले 12 सालों से सोलापुर की बेस्ट इवेंट मैनेजमेंट कंपनी स्पाइस एंड आइस इवेंट्स जुड़े सोलापुर गुप्ता लैम्स सोलापुर ना अमी अपने ऑफिस घर परिसर लखनित मान करने लैम्स ऐसी एक भव्य दालन पीओपी लाइट्स आकर्षक झुंबर डेकोरेटिव लाइट्स तसेच प्रोफाइल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध पत्ता गुप्ता लॅब्स सिद्दीकी कॉम्प्लेक्स जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी उद्याच्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी घेतली उमेदवारांची बैठक आणि दिल्या विविध सूचना अपक्ष उमेदवारांची पळवापळवी करण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीनं विमानं तसंच हेलिकॉप्टरचं केलं नियोजन काँग्रेसचे राज्य प्रवक्ते रमेश चेन्निथला म्हणाले महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून वाद नाही निकालानंतर प्रमुख नेते बसून निर्णय ने घेतील भाजपचे उमेदवार विनोद तावडे यांनी मल्लीनाथ खरगे राहुल गांधी आणि काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या सुप्रिया नेत यांना पाठवली अब्रू नुकसानीची नोटीस राज्यभरात निवडणुकीच्या निकालावर अनेक ठिकाणी लागल्या शर्यती तर काही ठिकाणी बाजार सोलापुरातील सर्वात मोठे मल्टीब्रँड शोरूम किचन मार्ट एक्स निवडीला आणि चमकदार भांडी स्टेनलेस स्टील पितळ तांबा भांडी कुकर मिक्सर गृहोपयोगी वस्तू किचन अप्लायन्सेस कॉर्पोरेट ईट्स व इतर अनेक वस्तू एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक सोलापूर मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ संजय राऊत म्हणाले राज्यात सव्वीस तारखेला आम्हीच सरकार स्थापन करू अजित पवारांचं काही ठिकाणी लागले भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर तर नाना पटोले म्हणतात काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच सरकार स्थापन होईल छत्तीसगडच्या सुखमा जिल्ह्यात पोलीस आणि नक्षलवाद्यांच्या चकमकीमध्ये दहा नक्षलवाद्यांचा करण्यात आला खात्मा नक्षलवादी घुसले ओडिसामधून सोमवारपासून सुरू होणार संसदेचं हिवाळी अधिवेशन या अधिवेशनात वक्फ बोर्ड दुरुस्ती कायदा मंजूर करण्यासाठी सत्ताधारी सरकारची धडपड संसदेच्या हिवाळी अधिवेशनात राहुल गांधी पुन्हा अदानी प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांवर करणार टीका अदानींच्या अटकेसोबत प्रकरणाची संसदीय समितीसमोर चौकशी करण्याची केली मागणी लग्नाच्या सर्वोत्तम सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रधारण डिझायनर ब्रायडल शालू डिझायनर वर्क तॅरेस डिझायनर लाचा ब्रँडेड सिंथेटिक साड्या डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी व्ही आर पवार सारीज प्रायव्हेट लिमिटेड घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग पत्ता दोनशे पंचाहत्तर साठी गल्ली सोलापूर सत्तेचाळीस शहाण्णव दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये होणार दिल्ली विधानसभेची निवडणूक तत्पूर्वीच आपने जाहीर केली अकरा उमेदवारांची यादी महायुतीला राज्यात एकशे साठ पेक्षा जास्त जागा मिळतील दिल्ली ठरवेल तोच मुख्यमंत्री होणार चंद्रकांत पाटील यांचा दावा विधानसभेचं मतदान होतात सीएनजीच्या दरात वाढ प्रति मागे दोन रुपयांची करण्यात आली वाढ संजय राऊत म्हणाले महायुतीकडून अपक्षांना मेसेज गेलेत प्रत्येकाला पन्नास कोटींची ऑफर देण्यात आली आहे येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूब वर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा